शुभ सकाळ, जय महाराष्ट्र भावानो. तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात गणेश मेन्स पार्लरपासून होणार आहे. बघू शकता मी कटिंग बिटिंग केली, चेहरा फ्रेश केला आणि आता मला थोडंसं आता ते काम पण आहे, तिकडं पण जाऊन येतो. परत काल सरपंच साहेबांशी भेटलो, पण मला जास्त वेळ देऊ शकलो नाही, तुम्हाला व्हिडिओत कळलंच. आणि आजचा दिवसभराचा काय व्हिडिओ असेल, आता शेजारीच आपलं सरला भेट आहे, तिथं जाणार, तिथलं पूर्ण मंदिराचं व्हिडिओ पूर्ण शूट करून आपल्या यूट्यूब चॅनलवर संध्याकाळपर्यंत दिसेना आपल्या.
बाबा.
तर आपण आता आलेलो आहे सरला बेट ह्या ठिकाणी दर्शनाला. तर आपण आता जाऊ श्री दत्त मंदिर दर्शन घेण्यासाठी. त्यात माझा लहान भाऊ आणि मामाचा मुलगा पण सोबत आहे.
ए कुठे नेले?
आपण आता दत्त महाराज मंदिर दर्शन घेतलेलं आहे आणि आता पुढं जसं की इथं साईबाबांची मूर्ती आहे, भरपूर काही गोष्टी सांगण्यासारख्या आहे. तर त्या गोष्टी मी 5 ते 10 मिनिटात तुम्हाला टोटल सांगून देतो मंदिराच्या बाबतीत. तर मंदिर सध्या बंद आहे. तर जय महाराष्ट्र, ओम साईराम. व्हिडिओ चालू आहे, लाईट चालू आहे.
चार जण गेली का?
Yes yes.
हां, मी बघितलेली बघ.
चल करा. कस काय?
आज माझ्याकडे सायकल आहे बाबा.
तर मामाचा मुलगा आहे तो पण म्हणतोय का भाऊ सायकल माझ्याकडे दे चालवायला. चल.
क्यों रे सरदार, कहाँ से?
हो
हा.
हा, कारण साफसफाई चालू आहे.
नगरला आहे ना, संध्याकाळी येतील 7 वाजता.
हा, येतील ना. नाही, थांब ना मग.
मी येतच आहे, मामाचं काय आहे माझ्या.
आपला
तो येईल तोवर जाऊन येईल परत. काय नाव?
किती वर्ष लागले?
मला समाधान, मला 5.5 महिने.
नाही नाही, वर्ष 5.5.
हो एकटाच.
एकटाच?
जेवण खावणं सगळं.
त्याचे लगेच व्हिडिओ काढायला.
जेवणाचं स्वतःच बनवतो मी.
छान.
नवल आहे ना, स्वतः बनवायचं आणि करायचं.
अभिनंदन.
छान, शुभेच्छा, अभिनंदन.
नाही का इकडे शिवथडी, इकडे जळगाव, तिथून यावं लागत बागाठाणला त्याच्या मळ्यापासून.
हा
बागाठाणला येईल मग मी परत. समाधान ते आठवतो का तुला? समाधान आणि कुंभाराचे नाही ना, समाधान थोरात, अण्णा थोरात बागाठाणची ते कुंभार काम करते ते नाही का?
हो, समाधान जगताप ते काय एवढं भेट झालेलं नाही.
त्यात CRP मध्ये बा.
हा का?
हा, म्हणजे आपली भट्टीला होती जवळ 20-25 बागाठाणला त्यांची मापी पिंपळगावला आहे.
आता मी उद्या तिकडे चाललोय ना, लासूर दक्षिण देवी दर्शन घेणार, तसंच भागात आणला जाणार.
अच्छा. हा हा. ते काय ते ते बांधून राहिले बाबू, काय मोठा बाबू आलो.
कोणतं ये सप्त्यासाठी. जय महाराष्ट्र, जय श्रीराम भावानो बहिणीनो. तर सध्या आपण आता आम्ही आलेलो आपल्या सद्गुरू गंगागिरी महाराज सरला बेट या ठिकाणी दर्शन बिर्शन घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा. व्हिडिओ अजून तुम्हाला माहिती देतो थोडीफार, जेवढी तेवढी माहिती मी सांगतो. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र भावांनो बहिणीनो. तर सध्या मी आलेलो आहे आपल्या आता योगीराज श्री सद्गुरू गंगागिरी महाराज समाधी मंदिरात, जे की मी दर्शन बिर्शन घेतलेलं आहे आणि तुम्हाला पूर्णपणे परिसर मी मंदिराचा दाखवून देईल, म्हणजे दाखवलेलेच आहे. तर जसं की मंदिराची स्थापना झालेली आहे 4 फेब्रुवारी 2008 साली आणि हे मंदिर जे की आपल्या गोदावरी, दोन्ही गोदावरी नदीच्या मध्ये हे मंदिर आहे. तर मी आलेलो आहे, म्हणजे माझ्या मामाचं गाव आहे हेच, एवढंच सांगतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर MH17 चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र. 10 मिनटं झाले, ते नेमके पाय माझा आहे ना झटका बसला पायाला, थरथर कापायला लागला डायरेक्ट पाय, बघू शकता. एक आता मेडिकल तर जवळचे, वैजापूरचे 3 किलोमीटर मागे आहे. डायरेक्ट पाय थरथर कापायला लागलाय आणि आपली सायकल इकडे लावून दिली. पाय बघा अजून थांबायचं नाव घेत नाही, काय करावं काही समजानाच आता. एखाद्याला थांबवतो, पाणी घेतो त्याच्याकडून. ओके.